आवाजावरूनच लक्षात आलं असेल की ही पोह्याची चकली किती कुरकुरीत झाली असेल आणि तेलात टाकताच दुप्पट फुगलेली आहे. अजिबात गॅसचा वापर न करता ही साधी सोपी पोह्याची चकली कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर अशाच सिंपल recipe बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे स्वच्छ निवडून आणि त्यानंतर चाळून देखील घेतलेले आहेत, जेणेकरून यामध्ये काही घाण असेल तर ती सगळी घाण निघून जाईल. आता हे पोहे एका आपण भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता पोहे अगदी जास्त चोळायचे नाहीत, अगदी हलक्या हाताने फक्त याला धुवून घ्यायचं आहे आणि यातील हे पाणी आहे आपण काढून पुन्हा एकदा याला अजून एकदा धुवून घेणार आहोत. आता यातील मी हे पाणी काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा यामध्ये पाणी घालून अजून एकदा आपण हे पोहे धुवून घेणार आहोत, जेणेकरून आपली ही चकली एकदम पांढरी शुभ्र होईल. अगदी हलक्या हाताने याला धुवून घ्यायचं. आता हे देखील आपण पाणी यामधील काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता या पोह्यामध्ये अजून पाणी थोडंसं शिल्लक आहे, त्यामुळे हाताने आपण अशा पद्धतीने यातील सगळं पाणी काढून घ्यायचं आणि एखाद्या चाळणीवर आपण हे पोहे ठेवणार आहोत, जेणेकरून यामध्ये एक्स्ट्रा पाणी असेल तर ते सगळे निघून जावे म्हणून सगळे पाणी यामध्ये काढून आपण घेणार आहोत आणि चाळणीवर हे अशा पद्धतीने सगळं ठेवून घ्यायचं. त्यानंतर हे पोहे आपण एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर हे पोहे थोडेसे आपण अशा पद्धतीने मोकळे करून घ्यायचे. पोहे अशा पद्धतीने थोडेसे मोकळे करून घ्यायचे. आता यामध्ये आपण सुरुवातीला चवीनुसार मीठ घालणार आहोत. इथं साधारण मी 1 चमचा मीठ घातलेलं आहे. आता इथं मी 3 ते 4 हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, ते देखील यामध्ये घातलेले आहे आणि एक अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि एक पाव चमचा फक्त आपण यामध्ये खाण्याचा सोडा वापरलेला आहे. खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही यामध्ये पाव चमचा पापडखार वापरू शकता, पण पापडखार वापरला तर पापड थोडेसे काळपट होतात, म्हणून खाण्याचा सोडा थोडासा मी इथं वापरलेला आहे. आता आपण हे पोहे चांगले मळून घ्यायचे आहेत, एक जीव चांगलं करून घ्यायचं. जर गरज वाटली तर थोडा पाण्याचा हात लावून हे पीठ चांगले मळून घ्यायचे आणि अगदी मऊसूत हे पीठ करून घ्यायचं. जर गरज वाटली पाण्याची तर थोडं थोडं पाणी यामध्ये लावून अशा पद्धतीने हे पीठ असं सॉफ्ट बनवून घ्यायचं. जर पीठ तुम्ही चांगलं बनवलं नाही तर आपली चकली गाळतानाही तुटू शकते, म्हणून एक 10 ते 15 मिनिट हे चांगलं मिश्रण एकजीव होईल अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आणि एक 10 मिनिट फक्त याला आपण असंच ठेवून द्यायचं.
त्यानंतर 10 मिनिटांनंतर आपण याच्या चकल्या गाळून घेणार आहोत आणि पाण्याचा हात लावून तुम्ही साच्यामध्ये हे पीठ घालू शकता. अशा पद्धतीने या मी चकल्या गाळून घेतलेल्या आहेत. 2 ते 3 दिवस उन्हात वाळवल्यानंतर तुम्ही बघू शकता आणि तेलात टाकल्यानंतर ह्या छान दुप्पट फुललेल्या आहेत आणि खायला देखील तेवढ्याच ह्या कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली लागतात. अजिबात आपण इथं गॅसचा वापर केलेला नाही, त्यामुळे झटपट या पोह्याच्या चकल्या तयार होतात. आणि तुम्ही बघू शकता किती ह्या छान फुललेल्या आहेत आणि पांढऱ्या शुभ्र देखील झालेले आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला आवाजावरूनच लक्षात आलं असेल की ह्या किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.